महाबोधी महाविहार मुक्तीसाठी अकोला येथे धरणे आंदोलन. बिहार राज्याचे मुख्यमंत्री यांनी टेम्पल ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करून बौद्ध विहार ब्राह्मणांच्या ताब्यात असलेले बौद्ध विहार बौद्ध भिक्षूंच्या ताब्यात देण्यात यावे. महाबोधी महाविहाराच्या ट्रस्टवर पाच ब्राह्मण आणि चार बौद्ध भिक्षू आहेत. त्या ट्रस्टवर परिपूर्ण बौद्ध भिक्खू यांच्या व्यतिरिक्त बौद्ध विहारात कुठलाही ब्राह्मण हिंदू समाजाचे कोणत्याही व्यक्तीला घेता कामा नये. हिंदूंच्या मंदिरात बौद्ध भिक्खू नसतो. कुठल्याही चर्चमध्ये ख्रिश्चन समाजाच्या व्यतिरिक्त नसतो. मस्जिदमध्ये मुसलमान समाजाचा व्यतिरिक्त कोणी नसतो. गुरुद्वारमध्ये शीख धर्माच्या व्यतिरिक्त कोणी नसतो. तसेच बौद्ध विहारात ब्राह्मण कसे? महाबोधी महाविहार बौद्ध भिक्खूच्या ताब्यात का नाही? काशी विश्वनाथ मंदिर कायदा एकोणीसशे त्र्याऐंशी ऍक्ट कायद्यात तरतूद आहे. जी व्यक्ती हिंदू नसणार त्यांना मंदिराच्या कोणत्याही समितीत सदस्य होता येणार नाही. कर्मचारी देखील हिंदूच पाहिजे. कलम तीन, कलम सहा दोन मध्ये तरतूद आहे. तर महाबोधी महाविहार समितीत फक्त बौद्धच का नाही? बौद्ध समाजाच्या भावना लक्षात घेऊन बौद्ध विहार बौद्ध विहार परिपूर्ण बौद्ध भिक्खू संघाच्या ताब्यात. बौद्ध गया येथे सुरू असलेल्या आंदोलनात बौद्ध भिक्खूंच्या मागण्या मान्य करा. भारतीय बौद्ध महासभा वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी अकोला जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्य समाज बांधवांच्या वतीने करण्यात आले. Bureau report, news nine one Marathi.
Mahabodhi Mahavihar मुक्त मुक्तीसाठी आज संपूर्ण महाराष्ट्रभर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं व भारतीय बौद्ध महासभेच्या विद्यमानाने संपूर्ण महाराष्ट्रभर हा लढा पेटलेला आहे. या मागणीसाठी आज महाबोधी महाविहार मुक्त झालं पाहिजे. या मागणीसाठी माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्फत राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आले की जो एकोणीसशे एकोणपन्नासचा टेम्पल ऍक्ट या भारतात लागू केला, बिहार राज्यामध्ये महाबोधी महाविहार आहे, त्या महाबोधी महाविहारासाठी एकोणीसशे एकोणपन्नास टेम्पल ऍक्ट त्या ठिकाणी लागू केलेला आहे. परंतु पूर्वीचे जे कायदे आर्टिकल तेरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेची निर्मिती करत असताना आर्टिकल तेरामध्ये स्पष्ट आदेश दिलेला आहे की एकोणीसशे पन्नास पूर्वीचे जे कायदे होते ते आता इथून रद्द होतील. मग एकोणीसशे पन्नासच्या हा पूर्वीचा कायदा या ठिकाणी कसा काय लागू केला, हा आमचा एक या आंदोलनाच्या माध्यमातून या सरकारला आमचा आमचा सवाल आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की ज्या महाबोधी महाविहारात या ठिकाणी ब्राह्मणांनी जो कब्जा मारून बसलेला आहे त्या ठिकाणी नऊची बावडी निर्माण झालेली आहे, तर ते परिपूर्ण फक्त आणि फक्त बौद्ध भिक्षूंच्या जवळ ते महाबोधी महाविहार असलं पाहिजे. या मागणीसाठी सुद्धा अनेक दिवसापासून बौद्ध भिक्षू यांचं आंदोलन महाबोधी महाविहार या ठिकाणी चालू आहे. त्या ठिकाणी भगवान बुद्धाला ज्ञान प्राप्त झाले होते आणि महाबोधी महाविहाराची निर्मिती सम्राट अशोकांनी पावणे अडीच हजार वर्षापूर्वी केली होती आणि तिथूनच जगभर भगवान बुद्धाचा प्रचार प्रसार करण्याचं काम सम्राट अशोकांनी केलं होतं.